Rohit Pawar यांनी Meghna Bordikar यांचे वडील Ramprasad Bordikar यांचा पोलिसांना जाहीर सभेतून अश्लील शिवीगाळ करत धमकावत असल्याचा जुना व्हिडिओ पोस्ट केला. Meghna Bordikar आणि Ramprasad Bordikar यांचा जुना व्हिडिओ पोस्ट करत मेघनाताई कार्यक्रमाला गर्दी कमी झाली म्हणून तुमचा इगो दुखावला गेला, असा टोला देखील Rohit Pawar यांनी लगावला. दरम्यान मेघनाताई आपला इगो दुखावला, शिवीगाळ करून टाळ्या वाजवून घेणाऱ्यांकडून काय अपेक्षा?
हवा असू द्या, काही अफवा असेल कोणाची, काही असेल, पण पोलिसांची जिम्मेदारी ती.
रोहित पवारांकडून बोर्डीकरांचा हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला.
जे कोणी इथं प्रणय जी, आपको हमें रिक्वेस्ट कर रहा है, आपके वहां लोग भेजो, मेरे गाड़ी को एक भी ए, थांब, शांत राहा, कोणी बसू नका. जे म्हटलं सांगतोय, माझ्या तिकडे गाड्या आहेत, गाड्या जर कोणी गाड्याला हात लावली माझ्या लोकांच्या तर लक्षात घ्या, माझ्या पोलीसवाल्याची लक्षात घ्या. ऐकलं का? हा, शांत राहा, शांत राहा. तुमच्या हवा असू द्या, काही अफवा असेल कोणाची, काही असेल, पण पोलिसांची जिम्मेदारी ती. जे कोणी इथं प्रणय जी, आपको हम रिक्वेस्ट कर रहा है, आपके वहां लोग भेजो, मेरे गाड़ी को एक भी ए, थांब, शांत राहा, कोणी बसू नका. जे
किती भरपूर असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, Meghana Bordikar चा शब्द आहे, कानाखाली घालेला आता बिलकुल चालणार नाही. काय आहे ते नखरे पगार कोण देते? हा, काय असलं चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकेल सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी जिओ मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.